सुस्वागतम. वर्ग 6वा, मराठी सुलभभारती, कविता 15वी, होळी आली होळी. होळी आली होळी, खावी पुरणाची पोळी. झाडे फांद्या तोडू नका, केर कचरा खड्ड्यात टाका. होळी आली होळी, भरा सद्गुणांची झोळी. अनिष्ट रूढी प्रथांची बांधू होळीसाठी मोळी. होळी आली होळी, ठेवू पर्यावरणाचे भान. नका तोडू वृक्षराजी, घ्यावी आज अशी आण. होळी आली होळी, पळून गेली दूर थंडी. ऊन आता लागलंय वाढू, काढा कपाटातून बंडी. होळीचा हा सण असा, जो कोणी साजरा करील, निसर्ग राजा त्याच्या घरी स्वतः येऊन पाणी भरील. निसर्ग राजा त्याच्या घरी स्वतः येऊन पाणी भरील. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.